अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर परमेश्वर केदार यांचे पाण्याच्या टाकीवरील सुरू असलेले आंदोलन 2 तासानंतर मागे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे उपविभागीय अभियंता शरद दहिफळे यांच्या लेखी पत्राने आंदोलन मागे. महिन्याभरात प्रश्न मार्गी न लागल्यास नाशिक येथील मुख्य अभियंता यांच्या दालनासमोर करणार आमरण उपोषण. परमेश्वर केदार. शेवगाव तालुक्यातील थाटे येथील जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत 1 ते 1.5 वर्षांपासून बंद असलेल्या पाण्याच्या टाकीचे काम तात्काळ सुरू करून पाण्याच्या टाकीच्या बांधकामात झालेल्या गैरव्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावे, तसेच इतर काही महत्त्वाच्या मागण्यासंदर्भात थाटे येथील जय भगवान महासंघाचे जिल्हाध्यक्ष परमेश्वर केदार यांनी सोमवार दिनांक 21 रोजी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू केले. दरम्यान आंदोलन सुरू झाल्यानंतर 2 तासानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे उपविभागीय अभियंता शरद दहिफळे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा करून त्यांच्या समस्या समजून घेत सदर पाण्याच्या टाकीचे काम सुरू करण्यासाठी 1 महिन्याचा कालावधी हा लेखी पत्राद्वारे मागितल्याने सुरू असलेले पाण्याच्या टाकीवरील आंदोलन हे मागे घेण्यात आले. यावेळी जय भगवान महासंघाचे जिल्हाध्यक्ष परमेश्वर केदार, उपसरपंच दादासाहेब सातपुते, विठ्ठल केदार, मिनीनाथ केदार, गणेश केदार, भाऊसाहेब केदार, प्रमोद केदार, अक्षय केदार, कृष्णा जायभाये, अशोक केदार, आकाश केदार, ज्ञानेश्वर शिरसाठ यांच्यासह आदी ग्रामस्थ आंदोलनस्थळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव.
टाकीच्या कामाला हे 2 वर्ष 1.5 वर्षापासून काम बंद अवस्थेत होतं. मी आत्ता 15 दिवसापूर्वी एक विभागीय आयुक्त सर्व कार्यालयाला, त्यांच्या नगरच्या कार्यालयाला त्यांना निवेदन दिले होते का जर टाकीचं काम जर नाही चालू झालं तर टाकीवर चढून आंदोलन करण्यात येईल म्हणून. आणि हे आता साहेब दहिफळे साहेब आले, त्यांनी चर्चा करून 1 महिन्याचा कालावधी मला मागितलेला आहे. 1 महिन्यात जर काम टाकीचं चालू नाही झालं तर नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
आज इथे मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातर्फे डेप्युटी इंजिनियर शरद दहिफळे इथं थाटे गावी जे सरपंच साहेबांनी जे आंदोलन पाण्याच्या टाकीवर चढून जे केलेलं आहे तिथं आज मी भेट दिली आणि त्यांचा जो एक वर्षापासूनचा जो प्रश्न आहे, जो पाण्याच्या टाकीचे काम चालू करण्याच्या संदर्भातला, त्याविषयी त्यांच्याशी आणि जे पाण्याच्या टाकीचे जे बांधकामासाठी जे जागा दिली ते जागा मालक श्री केदार साहेब यांच्याशी चर्चा करून आणि सरपंच साहेबांना त्यांच्या कुठल्या मागण्या आहेत याची विचारणा करून त्यांच्याशी संवाद घडून आज त्यांच्या पुढील कामाच्या नियोजनाविषयी मी त्यांना माहिती दिली. त्या संदर्भाने ज्या काही सरपंच साहेबांनी, थाटे गावच्या सरपंच साहेबांनी ज्या काही मागण्या मांडलेल्या आहेत किंवा त्यांची जी काही मागणी, बाकीच्या मागण्या आहेत त्याच्याविषयी मी त्यांना आश्वासन देऊन पुढच्या कामाच्या नियोजन पूर्तता करण्याविषयी सर्व बाबी बोललेलो आहे. आणि समोर ज्या अडचणी आहेत, ज्या पाण्याच्या टाकीच्या पुढील बांधकामाच्या संदर्भात, त्याविषयी ते जागा मालक जे आहे केदार यांच्याशीच मी परिपूर्ण चर्चा केलेली आहे. आणि या सर्वांचा अहवाल मी वरिष्ठांना कळवून याचा एक महिन्यामध्ये आपण त्या बाबतीत पॉझिटिव्हली पुढे बांधकाम कसं चालू करता येईल आणि त्या थाटे गावासाठी पुढील सर्व लोकांना पाणी कसं चालू करता येईल या बाबतीत चर्चा करून त्यांना पॉझिटिव्हली मी आश्वासन दिलेलं आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.